त्यानंतर आणि त्याच्या वतीने आणि सर्व मधून आलेले बहुजन बांधव बंधूंनो, ज्यावेळी आरेवाडीमध्ये दसरा मेळावा घेण्यामागचा मूळ उद्देश होता की समाजाला एस टी मध्ये आरक्षण मिळवून देण्याचा हा मूळ उद्देश होता. यासाठी दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आणि खऱ्या अर्थानं ठिणगी त्यावेळेस पेटली की प्रत्येक समाजाला जाग आली की आपल्यालाही थोडस आरक्षणाचा आधार पाहिजे असं प्रत्येक समाजाला वाटायला लागलं. आणि मग प्रत्येक समाजाला वाटत असताना एखाद्या समाजाला आरक्षणासाठी किती झगडावं लागतं हे धनगर समाजानं तर अनुभवलेलंच आहे. कारण आपण झगडतोय, जगतोय आणि समाज आता सुद्धा परवाची गोष्ट सांगतो तुम्हाला. परवा आमच्या कोकणातले काय बांधव इकडं पावसामुळं, अति पावसामुळे इकडं मेंढर राखण्यासाठी येतात. येत असताना रस्त्यांना फार त्रास होतो त्यांना. चुकाचुकी कोण घर सोडतंय का सांगा? कोण सोडतंय का? कोण गेलंय का चुकाचुकी? घरात जगतंय तो घराबाहेर पडतोय. ऊस तोडला जाणारा माणूस सुद्धा घरात नाही. त्यासाठी चेटणी अगदी मेळावा मला वाटतं दोन हजार सतरा पासून चालू आहे आणि आज जागा फक्त कोरोनाचा एकच वर्ष गॅप गेलं, त्यानंतरही व्यवस्थितपणे मेळावा चालू आहे. पण आज जागा आहेत आपल्या पदरात एस टी मधलं फक्त एस टीच्या सवलती, पण एस टीची सवलत एस टी प्रवर्गामधले दाखले आज जागा सोडलेले नाही. त्यामुळे परत एकदा आपल्याला मोठ्या एस टी मध्ये आरक्षण मिळावं ही एकच बिरोबाच्या मी प्रार्थना करतो. चुकला तर सुट्टी पण नाही आणि व्यवस्थित वागला तर त्याच्यासारखं सुख आणि समाधान या आयुष्यामध्ये करणार नाही अशी अवस्था आहे. परंतु यासाठी आपण आणि पुढच्या काळात आपल्याला एस टीचं आरक्षण मिळेल.
बिरोबाच्या नावानं मध्ये यशवंतराव होळकर, मल्हारराव होळकर यांचे पाच मत आलं पाहिजे. एक कोट, एक कोट, एक कोट. आज उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्यातून आलेले सर्वच मान्यवर, समोर बसलेल्या सर्व बहुजन बांधवांनो, गेल्या अनेक वर्षापासून लोक नेतृत्वाखाली आपण या आरेवाडी बिरोबा बनामध्ये साहेब आपले नेते आहेत म्हणून प्रस्थापितांनी गोपीचंद पडळकर साहेब कृत्य केलं जात आहे. वेगवेगळे लोक अंगावरती घात.
छंद जय मल्हार. चवा दिसत या धनगराचं पोरे, पडतो या धान्या वाघाचा, पडतो या धान्या वाघाचा. जवा दिसत या धनगराचं पोरे, जवा दिसत या धनगराचं पोरे, जाप पडतो या धान्या वाघाचा, जाप पडतो या धान्या वाघाचा. एक छंद गोपीचंद, एक छंद गोपीचंद, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. काशीलिंगाच्या नावानं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा बहुजा सगळ्यांनी दोन्ही हात वरती.
विजय असो, विजय असो.
मध्ये हिंदू बहुजनांचा दसरा मेळावा होतोय. तुम्ही म्हणणार गेल्या वर्षी बहुजनांचा मेळावा होता, या वर्षी हिंदू बहुजनांचा कसा काय झाला? हा प्रश्न काही लोकांच्या मनात पडला असेल. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदू धर्मासाठी काम केलं, मोघल राजवटीच्या विरोधामध्ये काम केलं, जेव्हा जेव्हा या भारतामध्ये आक्रमण झाली हिंदू मंदिरांची, माझं वाक्य पुढचं ऐकून घ्या. जयंती आणि वाळव्याच्या कुत्र्यानं उद्या मुंबईमध्ये, सांगलीमध्ये प्रेस घ्यायची आणि त्यांनी सांगायचं गोपीचंद पडळकरला ईश्वरपूरमध्ये यायचं की वाळव्यात यायचं, दिनांक, वार आणि वेळ. चौकामध्ये इशारा सभा होणार आहे, त्या सभेला तुम्ही सर्वांनी यावं. बिरोबाच्या देवस्थानच्या सर्व अध्यक्षांचं, उपाध्यक्ष.